नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हे स्त्रियांचं पहिलं प्रेम असतं. एखादा सण, पूजा किंवा कार्यक्रम असेल तर साडी नेसल्यावर प्रत्येक स्त्रीचं सौंदर्य हे अधिकच खुलून दिसतं. अगदी किशोरवयीन मुलींपासून वयस्कर महिलांना साडीचा मोह आवरता येत नाही. पण साडी तेव्हा छान दिसते जेव्हा ती चापून चोपून नेसली जाते. साडीमध्ये सुंदर, स्मार्ट आणि यंग दिसण्यासाठी ब्युटिफुल साड्यांचे कलेक्शन आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या ब्युटिफुल फॅन्सी शिफॉन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साड्यांमध्ये फ्रेश कलर्स आणि अतिशय सुंदर असे डिझाईन्स केलेले आहे. ही साडी सॉफ्ट व स्मूथ असल्यामुळे अंगाबरोबर चापून चोपून बसते. अशा ब्युटिफुल साड्या नेसल्यावरती तुम्हाला खूपच क्लासी व आकर्षक लुक देतात. अशा लाईट वेट साड्यांमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा स्मूथ न्यू जॉर्जेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल प्लेन साडीवरती फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. प्लेन साडीवरती लेस बॉर्डर तसेच हेवी एम्ब्रॉयडरी कोडिंग वर्कचा ब्लाऊज हा अतिशय सुंदर आणि परफेक्ट लुक देतो. अशा क्लासी आणि ग्लॅमर लुक देणाऱ्या साड्या नेसल्यावरती तुम्ही यंग आणि आकर्षक दिसाल. या ब्युटिफुल साडींवरती अतिशय सुंदर असे हँगिंग किंवा ड्रॉप्स इयरिंग्स घालून तुम्ही स्टाईल करू शकता. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या विस्कोस जॉर्जेट साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती गोल्डन जरी लायनिंग केलेली असून बॉर्डरला जरी विविंग पाहायला मिळते. फॅन्सी लेस वर्क बॉर्डर अतिशय सुंदर आणि ब्युटिफुल लुक देते. जर काठपदर साडीऐवजी तुम्ही अशा साड्या नेसलात तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसाल. या ब्युटिफुल साडीवरती अतिशय सुंदर असा फॅन्सी ब्लाऊज पीस देखील पाहायला मिळतो. सध्या कार्यक्रमांना आणि खास प्रसंगी अशा साड्या नेसण्याची फॅशन आहे. या साड्या लाईट वेट असल्यामुळे दिसायलाही फारच मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. सध्या ह्या न्यू क्रंची शिफॉन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती Swarovski work, embroidery cutwork border केलेली असून ब्युटिफुल सिक्वेन्स वर्कचा ब्लाऊज दिलेला आहे. ह्या ब्युटिफुल साड्यांमध्ये पेस्टल आणि क्लासी कलर्स आहेत, जे नेसल्यावरती शायनी आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्ही सुद्धा खास प्रसंगी किंवा स्पेशल ओकेजनमध्ये अशा साड्या नेसलात तर साडीमध्ये खूपच सुंदर, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.